तर फ्रेंड्स, आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलच्या माध्यमातून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील एक अद्भुत किंवा ज्या किल्ल्यास बालेकिल्ला म्हणून सुद्धा संबोधलं जातं अशा किल्ल्यावर आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी तुम्ही दृश्य पाहू शकता, छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचे सहकारी आणि या ठिकाणी तोप असलेला चित्र तुम्हाला पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण एक एक पायऱ्या चढत असताना आपल्याला जी काही किल्ल्याची तटबंदी आहे ती अत्यंत मजबूत, स्ट्रॉंग अशी आपल्याला दिसून येत आहे. प्रत्येक किल्ला म्हटलं की त्या किल्ल्याला तटबंदी करण्यात आलेली असते आणि जेवढी तटबंदी मजबूत असेल तेवढा तो किल्ला अधिक सुरक्षित असतो. या ठिकाणी जो काही मुख्य प्रवेशद्वार आहे तो प्रवेशद्वार पूर्वेकडे तोंड आहे. प्रवेशद्वाराच्या आजूबाजूला मोठे जे काही आपल्याला गजराज आहेत ते दिसून येत आहेत. प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर आपल्याला लगेचच डाव्या बाजूला या ठिकाणी गणेशाची मूर्ती आणि त्याचबरोबर या ठिकाणी काही माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. किल्ल्याचा जो काही मॅप आहे, नकाशा आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय आणि सूचना. किल्ल्यावर आल्यानंतर पाहू शकता तुम्ही अत्यंत भव्य दिव्य असा आपल्याला मंदिराचा परिसर आणि मंदिर आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी जी काही देवी आहे त्या देवीचं नाव आहे भगवती देवी आणि म्हणूनच या किल्ल्याला भगवती किल्ला असंही म्हटलं जातं. दर्या सारंग कान्होजी आंग्रे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. जो काही परिसर आहे तो अत्यंत मनमोहक असा आहे. दीपस्तंभ आपल्याला या ठिकाणी मोठ्या आकाराचा पाहायला मिळतोय. नवरात्री उत्सवाच्या वेळेस या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सजावट केलेली असते. जे मंदिर आहे ते मंदिर अद्भुत असं बांधण्यात आलेलं आहे. वृंदावन पाहू शकता, श्री देवी भगवती मंदिर किल्ले रत्नागिरी शहरापासून अगदी 3 ते 4 किलोमीटर अंतरावर असणारा हा किल्ला आहे. पहा, या ठिकाणी जे काही वृंदावन आहे ते वृंदावन सुद्धा अत्यंत छान पद्धतीने तयार करण्यात आलेला आहे. बॅकग्राऊंड असेल, वृंदावन असेल, त्याचा जो दृश्य आहे तो अत्यंत मनमोहून टाकणारा असा आहे.
आणि ह्या किल्ल्यावर जी देवी आहे भगवती देवी, त्या देवीचं आपण या ठिकाणी अगदी लांबूनच दर्शन घेत आहोत. झूम करून आपण दर्शन घेत आहोत, कारण फोटो काढण्यास, व्हिडिओग्राफी करण्यास मनाई आहे, परंतु लांबून या ठिकाणी झूम करून ते शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर या ठिकाणी हेही करणं चूक असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. त्या ठिकाणी काका बसलेले होते, त्यांना विचारलं, म्हटलं फोटो काढू शकतो का? ते नाही म्हणालेत. बाहेरून घेऊ शकतो का? तर होकार दिला. आणि म्हणून अगदीच वृंदावन ज्या ठिकाणी आहे त्या वृंदावनच्या तिथे उभं राहून या ठिकाणी झूम करून आपल्याला देवीची मूर्ती दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. थोडासा ब्लर दिसतोय, परंतु देवीचं दर्शन आपल्याला झालेलं आहे. जी देवी आहे ती देवी भगवती देवी म्हणून प्रसिद्ध आहे आणि म्हणून ह्या किल्ल्याला भगवती किल्ला असंही म्हटलेलं आहे. रत्नदुर्ग किंवा भगवती किल्ला या नावाने या किल्ल्याची ओळख होत असते. परिसर तुम्ही पाहू शकता, अत्यंत मोठा असा परिसर आहे. साधारणपणे जो काही एरिया आहे तो 120 एकरचा एरिया आहे. क्षेत्रफळ जो आहे तो या ठिकाणी जी माहिती मिळवली त्या माहितीनुसार 120 एकर क्षेत्रफळ ह्या किल्ल्याचा आहे. आत्ताच ह्या किल्ल्याचं नूतनीकरण, रंगरंगोटी झालेला आहे आणि म्हणून अत्यंत सुंदर आपल्याला तो किल्ला दिसून येतोय. मंदिराच्या समोर या ठिकाणी सिंह तुम्हाला दिसून येतोय. मंदिराचा जो परिसर आहे तो अत्यंत मनमोहक असा आहे. मंदिराच्या समोरच भगवती देवीच्या समोर जो आपला भगवा आहे, महाराष्ट्राची शान, तो आपल्याला फडकताना दिसून येतोय. किती छान दिसतोय बघा, आकाशामध्ये भगवा फडकताना. अगदी देवीच्या समोर हा जो काही फ्लॅग आहे, ध्वज आहे, तो ध्वज या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि हवेच्या वेगावर तो आपल्याला फडकताना दिसून येतोय. या ठिकाणी समुद्राच्या बाजूला जर तुम्ही पाहिलात, किल्ल्याच्या तटबंदीच्या बाजूला जर पाहिलात, म्हणजेच थोडक्यात भगवती किल्ल्याच्या पायथ्याशी, रत्नदुर्गच्या पायथ्याशी जर तुम्ही पाहिलात तर मिरकरवाडा बंदर आहे आणि त्या बंदरावर आपल्याला त्यालाच आपण जेटी असंही म्हणत असतो. <clears throat> त्या मोठ्या प्रमाणात जेटी या ठिकाणी तुम्हाला थांबलेल्या दिसून येतात. पुन्हा आपण या ठिकाणी मंदिराचा कळस निसर्गाच्या सानिध्यातून आपण थोडंसं शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. फांद्यांतून, पानांतून तो थोडासा वेगळ्या पद्धतीचा आपल्याला लूक, नजारा आपण या ठिकाणी पाहू शकतो.
साधारणपणे संध्याकाळची वेळ आणि म्हणून आपल्याला जो काही नजारा आहे, दृश्य आहे, तो खूप छान पाहायला मिळतोय. मगाशी सांगितल्याप्रमाणे जो काही बंदर आहे, मिरकरवाडा बंदर म्हणून आपण या ठिकाणी पाहू शकतो. या किल्ल्यावर अनेक असे बुरुज आहेत. बघा, किल्ल्याच्या पायथ्याशी आपण या ठिकाणी जेटी पाहू शकतो, बंदर आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी जहाज थांबलेले आहेत आणि जो काही निसर्ग आहे तो तुम्ही पाहू शकता. किती मोठा अथांग असा समुद्र तुम्हाला पाहायला मिळतोय. किल्ल्यावरून तटबंदी मजबूत असल्याकारणाने किल्ल्याच्या पायथ्याशी आपल्याला असे जे काही दृश्य आहे ते पहा. या ठिकाणी जेटीचा जो परिसर आहे, बंदराचा जो परिसर आहे तो आपण पाहू शकतो. समुद्रकाठी असलेला हा किल्ला आपण पाहू शकतो. या ठिकाणी एक बुरुज आहे, बसक्या बुरुज म्हणून या ठिकाणी म्हणतात. बसक्या बुरुज, बसक्या बुरुज म्हणजेच काय की त्या ठिकाणी बसायला जागा आहे. आणि बघा, या ठिकाणी पर्यटक आलेले आहेत, पर्यटक या ठिकाणी बसलेले आहेत. सर्वात मोठा जो काही बुरुज आहे तो या ठिकाणी रेडे बुरुज म्हणून संबोधला जातो. रेडे बुरुज, त्याचबरोबर दीपस्तंभ या ठिकाणी आहे आणि हा सर्वात मोठा बुरुज असं संबोधण्यात आलेला आहे. इथून तुम्ही हा जो काही स्तंभ आहे, दीपस्तंभ, ते तुम्ही पाहू शकता. मोठ्या आकाराचा स्तंभ आकाशामध्ये असा तो दिसून येतोय. बघा, छान प्रकारचा आणि मोठ्या आकाराचा जो स्तंभ आहे तो स्तंभ या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. हा जो काही बुरुज आहे या बुरुजाचे नाव आहे रेडे बुरुज. इथून थोडक्यात आपण त्या खिडकीतून जर आपण पाहिलं तर समुद्राचा विहंग असा जो दृश्य आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. खिडकीची जी काही फ्रेम होती ती या ठिकाणी निघालेली आहे. थोडंसं रिस्की आहे म्हणून जास्त लांब किंवा डोकावणेसुद्धा खूप रिस्की आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजेच काय तर ह्या ठिकाणी आपल्याला ह्या किल्ल्यावरून हा जो किल्ला आहे तो तिन्ही बाजूनी समुद्राने वेढलेला आहे आणि म्हणून आपल्याला तिन्ही बाजूला फिरताना समुद्र दर्शन हे आपल्याला घडणारच. समुद्राचं जे दर्शन आहे ते आपल्याला मन मोहून टाकणारा असा दृश्य आपल्याला पाहायला मिळतो. तटबंदी जर तुम्ही पाहिली तर अत्यंत मजबूत अशी तटबंदी करण्यात आलेली आहे आणि जो मधला पॅसेज आहे, मधला जो काही भाग आहे, तटबंदीच्या आतील जो काही परिसर आहे तो पूर्णपणे झाडाने वेढलेला आहे. अगदी आपल्याला सर्वत्र हिरवळ अशी दिसून येते. लहान मोठे जे काही बुरुज आहे ते तुम्ही पाहू शकता. बुरुजाचे महत्त्व आपल्या सर्वांना माहितीच आहे, वेगळी माहिती काही सांगायला नकोच आपल्याला.
प्रत्येक बुरुजावरून जर तुम्ही पाहिलं तर समुद्र, समुद्राचं निरीक्षण, समुद्राचा आनंद, अथांग असा समुद्र आपल्याला पाहायला मिळतोय, कारण हा किल्लाच असा आहे. या ठिकाणी जे बुरुज आहे, मारक्या बुरुज म्हणून आहे. बघा किती छान पद्धतीने ती रचना. आणि महत्त्वाचं म्हणजे हा जो काही किल्ला आहे, या किल्ल्याचा आकार असं म्हटलं जातं की घोड्याचा जो काही नाला असतो त्या नाल्यासारखा या किल्ल्याचा आकार आहे. 120 एकर एवढा परिसर क्षेत्रफळ या किल्ल्याचा आहे. पुन्हा एकदा सांगतोय, हा किल्ला तिन्ही बाजूनी समुद्राने वेढलेला आहे. अत्यंत मजबूत असा हा किल्ला आणि म्हणून या किल्ल्यास बालेकिल्ला असे म्हटलं जातं. या किल्ल्याचं वैशिष्ट्य असं आहे की हा जो काही किल्ला होता, या किल्ल्याचे बांधकाम बहामनी काळात झालेला असून साधारणपणे 1670 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला आणि स्वराज्यामध्ये ह्या किल्ल्याची भर घातली. या ठिकाणी छोटंसं देऊळ आहे, श्री वेताळ देव म्हणून आपण पाहू शकतो. जो काही मंदिराचा परिसर आहे त्या मंदिराच्या परिसरामध्ये आपल्याला असे जे काही ठिकाण आहे ते ठिकाण पाहायला मिळत आहेत. जो तटबंदीचा भाग आहे, तटबंदीच्या पायथ्याशीच असणारा एक छोटासा परिसर, त्या परिसरामध्ये आपल्याला हा देऊळ पाहायला मिळतोय. तटबंदीच्या कडेवरून जर आपण पाहिलं, अगदीच जीव धोक्यात घालून नव्हे तर थोडंसं सुरक्षित राहण्याच्या दृष्टिकोनाने किंवा अगदी काळजी घेऊन तुम्हाला मंदिराची जी काही तटबंदी, किल्ल्याची जी काही तटबंदी आहे त्या तटबंदीच्या बाहेरील बाजूला तुम्ही थोडासा जो काही दृश्य आहे तो पाहू शकता. मंदिराच्या पायथ्याशी नवीनच शिवसृष्टी निर्माण करण्यात आलेली आहे. ती शिवसृष्टीसुद्धा आपण पाहणार आहोत, परंतु ह्या व्हिडिओतून नव्हे तर पुढील व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. या ठिकाणी शिवसृष्टी पाहण्याचा आनंद आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. इथून फक्त आता एक कशा प्रकारची शिवसृष्टी आहे तो दृश्य तुम्ही इथून पाहू शकता. संध्याकाळचा दृश्य आणि रात्रीचा किंवा अंधार झाल्यानंतर तो दृश्य कसा असतो ते सुद्धा तुम्हाला दाखवलं जाईल. आणि सविस्तर जी काही माहिती असेल किंवा जो व्हिडिओ असेल तो पुढील व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. लहान मोठे बुरुज अनेक आहेत. पर्यटक या ठिकाणी आनंद घेताना दिसून येत आहेत. इथे या किल्ल्यावर संध्याकाळचा जो काही दृश्य असतो तो अत्यंत मनमोहक असा दृश्य नजारा पाहायला मिळतो.
बघा, शिवसृष्टी पाहू शकता तुम्ही. छत्रपती शिवाजी महाराज त्यांची या ठिकाणी मूर्ती, त्याचबरोबर त्यांचे काही मावळे, किल्ले अशा वास्तूंचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. ती सविस्तर माहिती आपण पुढच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. जर तुम्ही समुद्र पाहिला तर समुद्र अत्यंत मनमोहक असा आपल्याला दृश्य दिसून येतोय. बघा, समुद्राच्या लाटा आणि शांत हा परिसर असल्या कारणाने मनमोहक वाटत असतो. वेळ कसा निघून जातो ते आपल्याला कळत नाही. शिवसृष्टीसुद्धा हा ठिकाण तसाच आहे. हा जो परिसर आहे तो परिसर खूप मोठा आहे. तटबंदी अगदी मजबूत आहे. सभोवती आपल्याला जो काही परिसर आहे तो परिसर पाहायला मिळतोय. वेगवेगळे बुरुज आपल्याला पाहायला मिळत आहेत. स्वच्छता खूप छान प्रकारची ठेवण्यात आलेली आहे. आतील जो काही परिसर आहे तो पूर्णपणे झाडांनी, वेलींनी वेढलेला असा आहे. कारण पावसाळा संपताच आपण या ठिकाणी व्हिडिओ करण्यासाठी आलेलो आहोत. म्हणजेच नवरात्री संपल्याबरोबर लगेचच आपण व्हिडिओ केलेला आहे. नवरात्रीमध्ये जर तुम्ही आलात तर खूप मोठ्या प्रमाणात भाविक, पर्यटक या ठिकाणी येत असतात श्रद्धेसाठी. त्याचबरोबर नवरात्रीचे 9 दिवस या ठिकाणी मोठी यात्राच असते आणि म्हणून भाविकांची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी होत असते. या ठिकाणी सुद्धा एक बुरुज आहे, ते बुरुज तुम्ही पाहू शकता. आणि इथून जो काही बाहेरील परिसर आहे तो परिसर आपण पाहू शकतो. तटबंदी खूप मजबूत, अत्यंत मजबूत अशी तटबंदी आहे. सहजासहजी हा किल्ला कोणी जिंकू शकणार नाही अशा प्रकारचा हा किल्ला आहे. आणि नव्यानं डागडुजी केलेली असल्या कारणाने आणखीनच त्यामध्ये जी काही मजबूतपणा आहे तो आणखीनच या ठिकाणी निर्माण झालेला आहे. शेवटी किल्ल्याची डागडुजी केल्याशिवाय ते मजबूत राहत नाहीत. जो दृश्य आहे तो दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. संपूर्ण किल्ल्याचा जो परिसर आहे तो परिसर आपण या ठिकाणी आपण म्हणतो ना प्रदक्षिणा पूर्ण आपण करण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी पाहू शकता वाघ्या बुरुज म्हणून आहे. या ठिकाणी तोफ ठेवण्यासाठी कदाचित ही व्यवस्था करण्यात आलेली असावी. महाराजांचे अनेक असे विचार, महान विचार त्याच्या माध्यमातून ही जी काही तटबंदी आहे ती उभारण्यात आलेली असावी.
महाराजांनी 1670 मध्ये हा जो काही किल्ला आहे तो किल्ला जिंकून घेतलेला आहे आणि आपल्या स्वराज्यामध्ये त्याची भर घातलेली आहे. पाहू शकता तुम्ही तटबंदी किती मजबूत आहे, किती विशाल आहे. बघा, वाघ्या बुरुज, त्याचबरोबर बाहेरील जो काही दृश्य आहे तो सर्वत्र हिरवळ, निसर्गरम्य वातावरण. किल्ल्यामध्ये, किल्ल्याच्या आजूबाजूला जर तुम्ही पाहिलात तर सर्वत्र जो काही हिरवळ आहे ती हिरवळ तुम्हाला पाहायला मिळेल. हा जो किल्ला आहे या किल्ल्याचे वैशिष्ट्य असे आहे की हा किल्ला अगदीच आपल्या रत्नागिरी बसस्थानकापासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर असल्याकारणाने पर्यटकांची मोठी गर्दी होत असते. या ठिकाणी जाण्या येण्यासाठी बसेस, त्याचबरोबर ॲटोरिक्षासुद्धा अवेलेबल असतात आणि म्हणून पर्यटक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फिरण्यासाठी असो किंवा भगवती देवीचं दर्शन घेण्यासाठी असो, पर्यटकांची किंवा भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी ही होत असते. नवरात्री उत्सवात जर तुम्ही आलात तर खूप मोठ्या प्रमाणात गर्दी तुम्हाला पाहायला या ठिकाणी मिळते. अगदी लांबच्या लांब रांगा अशा या ठिकाणी असतात नवरात्री उत्सवाच्या कालावधीमध्ये. जो निसर्ग आहे तो निसर्ग तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी लहान मोठे काही देऊळ आहेत. या ठिकाणी पाहण्यासारखी विहीर आहे. त्याचबरोबर खंडेराय जे काही देव आहेत त्यांचं छोटंसं मंदिर आहे. बुरुज आपल्याला पाहायला मिळत आहेत. हा जो किल्ला आहे तो किल्ला साधारणपणे समुद्रसपाटीपासून किंवा समुद्र भागापासून साधारण 200 फूट उंचीवर असणारा किल्ला आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही खंडेराय देव, देव खंडोबा, देव मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. या ठिकाणी विहीर आहे. मंदिराच्या डाव्या बाजूला भगवती किल्ल्याचा आपण विचार केला किंवा भगवती देवीचा विचार केला तर भगवती देवी मंदिराच्या उजव्या बाजूला ही विहीर आहे. देव खंडोबा मंदिर, त्याचबरोबर खंडोबा मंदिराच्या डाव्या बाजूला आणि भगवती देवीच्या उजव्या बाजूला विहीर, वडाचे झाड मोठ्या प्रमाणात तुम्हाला पाहायला मिळतात. पाण्याची सोय करण्यात आलेली आहे.
अत्यंत सुंदर स्वच्छ परिसर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. पाण्याची टाकी ठेवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आणखीन आपल्याला बुरुज पाहायला मिळतात. गणेश बुरुज म्हणून या ठिकाणी जो बुरुज आहे त्याचं नाव आहे. प्रत्येक बुरुजाला वेगवेगळ्या प्रकारची नावं देण्यात आलेली आहेत. जशी कामगिरी असेल किंवा ज्या बुरुजावर ज्या प्रकारचा प्रसंग त्या ठिकाणी निर्माण झालेला असेल त्यावरून या ठिकाणी ती नावं देण्यात आलेली आहेत. या ठिकाणी स्टॉल वगैरे असतात. देवीला जर समजा नारळ काही अर्पण करायचं असेल तर छोटेसे स्टॉल या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. जी काही मंदिराची तटबंदी आहे, सॉरी मंदिराची नव्हे, किल्ल्याची जी तटबंदी आहे ते तुम्ही पाहू शकता. बघा, किल्ल्याचा जो काही बाहेरील दृश्य आहे तो तुम्ही पाहू शकता. आत्ता आपण किल्ल्याच्या बाहेर जात आहोत. किल्ल्याच्या बाहेरील बाजूला जो दृश्य तयार करण्यात आलेला आहे, म्हणजेच ॲक्च्युअल किल्ला कशा प्रकारचा असतो, तटबंदी किंवा बांधकाम केल्यानंतर रंगरंगोटी करण्यात आलेली आहे आणि छान पद्धतीने रंगकाम करण्यात आलेलं आहे. मावळे गजराजवर विराजमान झालेले आहेत. त्यांच्या हातात तलवार असेल किंवा भगवा झेंडा असेल ते दाखवण्यात आलेला आहे. आपण रत्नदुर्ग किल्ला या ठिकाणी जो दृश्य आहे तो दृश्य पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. या किल्ल्यावरून आपण शिवसृष्टीसुद्धा पाहिलेली होती. संध्याकाळच्या वेळेला शिवसृष्टी कशा पद्धतीने दिसून येते हे तुम्ही पाहू शकता. दिवसा कशी दिसते ते आपण काही वेळाआधीच पाहिलेले आहे, परंतु संध्याकाळच्या वेळेला म्हणजेच काळोख झाल्यानंतर, अंधार झाल्यानंतर शिवसृष्टीचा जो दृश्य आहे तो किती छान पद्धतीने दिसतोय ते तुम्ही पाहू शकता. बसण्यासाठी शिवसृष्टीच्या बाजूलाच बसण्यासाठी छोटीशी बाग किंवा तयार करण्यात आलेला आहे, बसण्यासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. शांत आणि खूप मनमोहक असा तो दृश्य. शिवसृष्टीची माहिती आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. धन्यवाद.